अशा पद्धतीने जर समोसे केले तर मुलांकडून सतत याची डिमांड होईल. हे समोसे फार क्रिस्पी होतात. तर हे कसे बनवायचे ते आज आपण पाहूया. यासाठी इथे मी 1 कप मैदा घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ ॲड करून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा ओवा असा हाताने क्रश करून मग घालणार आहे आणि 1 चमचा तेल घालून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. याच्यामुळे ना समोस्याचे कवर एकदम क्रिस्पी बनते. याला चांगले हाताने चोळून चोळून आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून हे व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. आपण चपातीला ज्या पद्धतीने पीठ भिजवतो त्याच पद्धतीने हे पीठ भिजवून घ्यायचे आहे.
पीठ भिजवून झाले की याला थोडेसे तेल लावून आपण अर्धा तास भिजवण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे. पीठ भिजेपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊया. इथे मी 2 चमचे तेल घेतलेले आहे. तेलामध्ये 1 चमचा जिरे ॲड केलेले आहे. जिरं छान फुललं की यामध्ये मी 1 चमचा मिरची, आलं, लसूण याची पेस्ट ॲड करून घेणार आहे. मिरची तेलामध्ये 1 मिनिटभर आपल्याला छान परतून घ्यायची आहे. यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा हळद टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे.
आता यामध्ये मी थोडेसे मटार ॲड केलेले आहे. याला थोडंसं परतून घेतलं की यामध्ये आपल्याला पाव कप पाणी ॲड करायचे आहे. पाणी ॲड केल्यामुळे आपली भाजी खूप छान होते. हे पाणी आपल्याला आटवून घ्यायचे आहे. यामध्ये मी आता चवीपुरते मीठ ॲड करून घेतलेले आहे. एक 5 मिनिटांनी याला छान उकळी आल्यावर आपण यामध्ये बटाटा ॲड करून घेऊया. इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे हातानेच क्रश करून घेतलेले आहेत. या बटाट्यांना आता छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहे. एक 5 मिनिट आपल्याला ही भाजी परतून घेतली की आपली भाजी रेडी झालेली आहे. मिरचीचा ठेचा, धने जिरे पावडर यामुळे या भाजीला खूप छान टेस्ट येते. नक्की ट्राय करून पहा. शेवटी यामध्ये भरपूर बारीक कापलेली कोथिंबीर ॲड करायची आहे. आता ही भाजी एका बाउलमध्ये काढून यामध्ये जर बटाट्याचे मोठे काही क्रंच असतील तर ते आपण चमच्याने बारीक करून घेऊया. इथे मी 3 चमचे मैदा घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला तूप ॲड करून याची मस्त अशी पेस्ट करून घ्यायची आहे. इथे मी मैद्याच्या छोट्या छोट्या 4 चपात्या लाटून घेतलेल्या आहेत. याला आपल्याला आपण जे मैदा आणि तुपाचं पेस्ट बनवली होती हे लावून एकावर एक अशा 4 चपात्या मी ॲड करून घेणार आहे. असं केल्यामुळे आपले जे समोसे आहेत ते खूप क्रंची क्रिस्पी बनतात. या पद्धतीने आता ह्या चपात्या एकमेकांवर ठेवून छान अशी पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. जशी आपण चपाती लाटतो ना तेवढ्याच जाडीची. याला आता मी बाजूने कट करून एक चौकोनी आकाराची चपाती तयार करणार आहे.
आता याचे मी बरोबर 9 भाग करून घेणार आहे. या पद्धतीने केल्यामुळे आपले काम पटापट होते. आता प्रत्येक स्क्वेअरवर अशा पद्धतीने एक एक चमचा भाजी आपण ठेवून घेणार आहोत. इथे मी मैद्याची स्लरी करून घेणार आहे. 1 चमचा मैद्यामध्ये मी 1 चमचा पाणी ॲड करून ही स्लरी करून घेतलेली आहे. याच्यामुळे आपले समोसे तेलात फुटणार नाही. अशा पद्धतीने चारी बाजूला स्लरी लावून आपल्याला हे कोन मी जसे व्हिडिओत दाखवले आहे तसे एकमेकांना चिटकवून घ्यायचे आहेत. अगदी सोपी पद्धत आहे आणि याच्यामुळे आपल्याला क्रिस्पी क्रंची असे समोसे मिळतात. याचा आकारही दिसायला अट्रॅक्टिव्ह वाटतो, जो मुलांना खूप आवडतो. याच पद्धतीने मी सर्व समोसे करून घेते. इथे माझे सर्व समोसे तयार झालेले आहेत. हे समोसे आपण आता तळून घेऊया. इथे मी तेल गरम करायला ठेवलेच होते. याचे तेल मध्यम गरम असावे. जास्त कडकडीत गरम तेलामध्ये जर तळले तर वरून ते करपतील आणि आतमध्ये कच्चे राहतील. त्यामुळे मध्यम गरम तेलामध्ये याला आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहे. लो गॅसवर आपण हे समोसे जर फ्राय करून घेतले तर खूप क्रंची क्रिस्पी असे बनतात. समोसे आपले छान फ्राय झालेले आहेत. याला आता आपण काढून घेऊयात. हे समोसे तुम्ही नक्की करून पहा. संध्याकाळी स्नॅक्स म्हणून खूप छान लागतात. मुलांना तर नक्की आवडतील. तर अशा छान छान रेसिपींसाठी रोहिणी स्पेशल रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा. आणि हो, आपल्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.